अंगणवाडीसेविकांसाठी आनंदाची बातमी. अंगणवाडीत मिळणार हे तीन मोठे आर्थिक लाभ. सेविका, मदतनीस, बालके, पालक खुश. अंगणवाडी चोवीस जून मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाड्याचे अस्तित्व स्वतंत्र, शिक्षण संचालकाचे स्पष्टीकरण. एन ई पी वेळी झाली होती घोषणा. शैक्षणिक धोरण अंतर्गत अंगणवाड्यामधील शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करणे, शिक्षकांचे प्रशिक्षण व विद्यार्थ्यांसाठी साहित्य उपलब्ध करून देणे या गोष्टी केंद्रबिंदू आहेत, विलिनीकरण नव्हे. पणजी राज्यात नवे शैक्षणिक धोरण लागू झाले असले तरी पूर्ण प्राथमिक स्तरावर विद्यादानाचे कार्य करणाऱ्या अंगणवाड्या मात्र शिक्षण खात्याकडे वर्ग होणार नाहीत. पूर्ण प्राथमिक विद्यालयांना शिक्षण खात्याने नोंदणीची सक्ती केल्याने अंगणवाड्या शिक्षण खात्याकडे जाणार का, असा प्रश्न निर्माण झाला होता. शिक्षण संचालक शैलेश झिंगडे यांनी सांगितले, अंगणवाड्याचे स्वतंत्र अस्तित्व काय कायम राहणार आहे. या केंद्रांना शैक्षणिक धोरणाच्या चौकटीत अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न असेल, परंतु त्या शाळांमध्ये विलिनीकरणाचा कोणताही निर्णय झालेला नाही. नवे शैक्षणिक धोरण लागू होताना तशा प्रकारची घोषणा झाल्याने पुढे काय असा पालक, शिक्षक, तज्ज्ञ प्रश्न उपस्थित करत होते. त्या संदर्भात विचारणा केली असता शिक्षण खात्याने उपरोक्त खुलासा केला आहे. शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे की I C D S ही महिला व बालविकास विभागाच्या खात्यावरील कार्यरत यंत्रणा असून तिचे कार्यक्षेत्र, उद्दिष्ट आणि रचना ही स्वतंत्र आहे. अंगणवाडी केंद्रे ही शालेय शिक्षणाची पहिली पायरी असली तरी ती स्वतंत्र यंत्रणेद्वारे कार्यरत राहते. नवीन शैक्षणिक धोरण अंतर्गत अंगणवाड्यामधील शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करणे, शिक्षकांचे प्रशिक्षण व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे या गोष्टी केंद्रबिंदू आहेत, विलिनीकरण नव्हे. या अधिकृत स्पष्टोक्तीमुळे राज्यातील हजारो अंगणवाडीसेविका व मदतनीस तसेच लहान मुलांच्या पालकांनाही दिलासा मिळाला आहे. सेविकांचे रोजगार टिकणार असून मुलांना त्याच्याच परिसरातील अंगणवाड्यामध्ये पोषण व शिक्षण मिळणार हे निश्चित झाले आहे.